राम राम, शोभा काळे ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना?
पाणी सोड रे.
चांगलं राहायलाच पाहिजे. तर चला, सकाळी सकाळी गेली ती पोरगी आवरून वगैरे.
पाय धुवून घे पाणी इकडे ते काय ते आंघोळीचं पाणी उलटं येतं ना इकडं.
बघा सगळं धुती, किचन ओटा वगैरे धुवायची बोली पण आहे तिला. तर चला ठीक आहे, भांडे वगैरे घासले तिनं. पण मग म्हणा म्हणा असं काम नाही करती.
उलट बाथरूम आहे उलट.
किती आपण सांगितलं ना तर त्यांचं त्यांचंच तेच करते.
ते बाथरूम उलट आहे ना, इकडं पाणी येतं तिकडं काढायचं तिकडं केलेलं ते.
आता मग मला तिच्या पाठीमागं उभं राहावं लागतं आणि उभं राहून कामं करून घ्यावं लागते. तर चला ठीक आहे, भांडे घासून गेली होती. आणि मग आता मी म्हणलं कपडे राहिले, काल धुतले नव्हते कपडे, तर कपडे धुवून घेऊ म्हणलं आपण. तर चला ठीक आहे, मी कपडे पण धुते.
दही आणलं का रे? दही.
आणि मैत्रिणींनो, त्याच्यानंतर मग आपण स्वयंपाक वगैरे करू. आणि मैत्रिणींनो, असं आहे, व्हिडिओ वगैरे एडिट करायला खूप टाईम लागतं, कारण एक तास निघून जातं. आता माझा सकाळी मी व्हिडिओ एडिट करायचा होता, तर एक तास लागून गेला मला. तर लई सोपं नाही, कुठलेच कामं सोपे नाही आहे. आज छान ऊन पडले मस्त. तर म्हणलं आता ना मस्त छान कपडे धुवू, वाळू घालू आणि मग बघू. तर चला आता ठीक आहे, बुटं पण धुवायचे. बुटं इतके घाण झालेले खूप पाण्या पावसाचं वापरले. आणि त्या दिवशी मला वैशूच्या घरी जायचं होतं, तर मी बुटंसुद्धा घालून गेले नव्हते, कारण इतकी लाज वाटायची, म्हणजे इतके घाण झालेले होते. तर म्हटलं आता ना आधी ना आपण धुवून घेऊ बुटं आणि कपडे. मस्त छान ऊन पडलं आहे, तर चला ठीक आहे. त्याचा ढीग पडलाय घड्या घालायचा. काल पूजाला बोललेलं होतं कपड्याच्या घड्या घालायला, पण दुकानातच काम होतं ना, तर मग त्याच्यामुळं दुकानातच टाईम लागला ना, तर कपड्याच्या घड्या नाही घातल्या, काही नाही. आणि काल तिच्या भरोश्यावरच आपण कपडे ठेवले होते धुवायसाठी. पण ते इथे बघा, इथे हे राडा पसारा, तुम्ही म्हणता नाही कशाचा पसारा आहे, त्या बघा आता इथे हळकुंड हळद करायची आहे. हे छोले किडे लागले तसेच पडले, हे पोंगे आणले घरी पॅकिंग करायला. हे बघा बघा किती नुकसान आहे, म्हणजे हातच लागत नाही कुठल्या गोष्टींना. आता हे पसारा त्याच्यामुळे पडला. आता ह्याच्यात कॅरी बॅग वगैरे, म्हणून तुम्हाला हे दिसत असेल सगळा पसारा. आता कपडे धुवून घेऊ आणि बाकी मग नंतर कामं करू. बघा ही ही सरी माती याची दुकानाची निघते आमच्या. आणि त्या बघा या बुटाची, म्हणजे दुकानात इतकी घाण राहते. आणि याची हे बघा याची हे पाय पुसतात ना दुकानात, माती लागून येते पायांना, ही सगळी माती. ते जोपर्यंत मला हाताने कपडे धुतले नाही तोपर्यंत धुतल्याने वाटत नाही. ते बुटं इतके घाण झाले होते, तर म्हटलं आता हे बुटं धुवून घेऊ, कारण मग घालायची लाज वाटू लागली. कुठं जायचं यायचं म्हटलं, पण काय करणार आहे, इलाजच नाही. एवढे कामं कसे काय होतील सांगा बरं. घरातले होतील का बाहेरचे होतील का दुकानातले होतील का कुठले होतील तुम्हीच सांगा आता मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, आता हे कपडे बिपडे बुटं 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 धुवून घेऊ. तर बघा हे असे इतकं आपटायला लागले, तर आपटीन जसं जसं आपटीन तशी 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 नुसती माती निघायला लागली. तर घेऊ आता धुवून सगळं झालंय, अर्ध धुणं धुवायचं, आता पिळायचं आणि वाळू घालायचे.
तर चला कपडे पिळून वगैरे झाले मैत्रिणींनो. ॲसिड संपलेलं आहे, बाथरूम क्लीन करून घेऊ आपण थोडंसा. काय करणार आहे, हे जीवाला घाण नाही आवडत आणि कोणी कितीही कामाला लावलं तर असं काम करणार आहे का सांगा बरं. आणि ॲसिड संपलेलं आहे ना, तर हे असं ब्रशने घासून घेते आणि ते का बरं दाखवते मी तुम्हाला. तर वैशूचं लग्न झालं ना, तर तेव्हापासून माझा वेळ कमी झाला दु दुकानामध्ये, कारण ना हे घरातले कामं बघावं लागायले तर. आणि वैशू होती तेव्हा मी जरी स्वयंपाक वगैरे करून जायचे सकाळी लवकर, तर काय व्हायचं, बाकीचे कामं वैशू सांभाळायची. तर आता मला दुकानात सगळे विचारताय की तुमचा टाईम कमी झाला दुकानामध्ये, लवकर कशा येते नाही. तर मग माझं तिथं असं डोकं उठून जातं, तुम्हाला काय सांगू. असं वाटतं आता मी एक बाई आहे, बाई माणूस आहे मी, आणि बाई माणूस असून घर सांभाळून ही एवढी साफ सुथरं स्वच्छता करून दुकानात जाते आणि दुकानातले कामं बिझनेस सांभाळते. तर मग जेव्हा तिथं मला गिऱ्हाईक म्हणतात ना की तुम्ही एवढा वेळ का बरं लावला दुकानात यायला, तुमचा टाईम कमी झाला दुकानात यायचा, तुम्ही दिसत नाही.
व्हिडिओ कसे काढलेले बाय बादलीत मोबाईल ठेवून.
तर हे आता हे माहिती राहतं का घरात किती आवरावं लागतं, किती साफसफाई करावं लागते. एक तर बोरचं पाणी आहे, बोरच्या पाण्याने किती काय करा ते जशाला तसंच होऊन जातं. आणि दुकानामुळं आमची सरी ही माती अशी बघा, ही सरी माती माती पायाला चिकटून येते.
हम्म?
आता खूप घाण इतकं घर घरात घाण होऊन जातं, किती आवरा किती साफ करा.
अरे असंच मोबाईल घेण्यापेक्षा मी कॅमेरा घेऊन लॅपटॉपवर केलं तरी चालेल ना.
आता हे असे काम आहे माझे घरातले सकाळपासून ते, आणि परत दुकानात आवरावं लागतं. आता एक घर गृहस्थी घर सांभाळून दुकान सांभाळायचा, बिझनेस सांभाळायचा. आणि आता गिऱ्हाईकाला काय माहिती, जेवढं समोर दिसतं तेवढंच बोलत आहेत की काळे बाबा सकाळी लवकर येते तर आणि तुम्ही काय करत्या. आता मी का बाबा गडी माणूस आहे का, सकाळी उठल्या उठल्या जाऊ बाई माणसाला घर गृहस्थी सांभाळायची राहते, घरातलं बारीक निरीक वस्तू बघायच्या राहत्या, सगळे कामं करायचे राहते तो.
हे टाकून दे ना, व्हिडिओ टाकून दे ना.
आणि असं नाही माझं की उठलं का चालू चालू करायचं आणि पळायचं, मला ते अजिबात नाही आवडत. मला एकदम सगळे कामं क्लीन लागते. तर आता चांगलं बाथरूम आपण क्लीन करून घेऊ. तर सगळ्यांना राम राम मैत्रिणींनो. झाला सगळा क्लीन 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 करून घेतला बाथरूम सगळं. तर मैत्रिणींनो हे असे काम आहे घरातले घरगृहस्थीचे, बाई माणसाला किती बघावं लागतं सांगा बरं. आणि ते उठपळण नुसतं खायचं आणि बसायचं ना, जेवढ्या पुरते तेवढे कामं करायचे, त्याला काय अर्थ आहे, ती काय थोडी जिंदगी आहे.
तर म्हणून मग मी तुम्हाला दाखवते सगळं की गिऱ्हाईक मला विचारतं, काय बाबा लवकर येते तर मग तुमचा टाईम कमी झाला, मग तुम्ही काय करतात? अरे बाबा इथं एडिट करायचा, व्हिडिओ एडिट करायचा म्हटलं तर एक दीड तास निघून जातं. पुसलं आणि असं खुर्च्या ठेवून गेली ह्याच्यावर पाठवर. ह्या बाई पुसून घेतलं ना, आता हे खाली घ्यायचं. आता तिने काय खाली घेतलं नाही बघा, आता तुम्ही बघा बघू शकता. तर चला ठीक आहे, मग काम आता त्याला घा चावी फेकायची, खाली आलेला आहे तो गाडीची, मोठ्या गाडीची, तर लिफ्टमध्ये सोडते म्हटलं त्याला खाली. आणि आता ना स्वयंपाक करू म्हटलं, काय करावं काय करावं भाजी. तर आपण आता काय करू, काळ्या मसाल्याचा मस्त छान बटाटं करू. खूप चांगलं लागते मैत्रिणींना काळ्या मसाल्याचं बटाटं करायचं. तर चला ठीक आहे, आता स्वयंपाक करू, बटाटे उकडायला टाकते आणि कपडे वाळू टाकते. तर हे काम असे राहते, तर त्याच्यामुळे दुकानातला टाईम कमी झाला आणि असा प्रश्न आहे आणि मग त्याच्यामुळे बोज वाढायला लागला आहे. तर चला ठीक आहे, आता कपडे वाळू घालून पडले छान मस्त. आता बघा कपडे वाळू घातले मस्त छान, बाहेर पण घातले, पण बाहेरचं तुम्हाला व्हिडिओ नाही काढून दाखवणार, एवढे दाखवते. आणि बुटं पण ठुले ठुले छान मस्त आणि ऊन पण पडले. तर आत्ता थोडं कुठं बरं वाटायले मनाला की बाई आत्ता मी छान काम आवरलं. आता वाजले अकरा, अकरा वाजून गेले. असे कामं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, सकाळ ते संध्याकाळपर्यंत त्याच्यामध्ये कसं जाणं होईल माझं लवकर दुकानात सांगा बरं. आणि त्याच्यात आता ते बघा परवा नवरात्र सुरू होणार आहे, तर दीपकला जायचं आहे माल घ्यायला.
की या आरसा इकडे तोंड करून ठेवला म्हणतो. या या आरसा इकडे होता माझा.
तर त्याचा आता मला फोन आला होता, म्हणे पटकन आवर, मला माल घ्यायला जायचं आहे.
तू काल दुकान आली आणि म्हणली त्या आरसा तिकडे गॅलरीत तुला आम्हाला तिकडे थांबा थांबा फोन करतो तिकडून बरोबर तिथून ये मग.
तर तुम्ही सांगा आता मी का काय दगड आहे का बिगड आहे का काही आहे का नाही माझ्या जीवाला, तरी एवढे कामं करून त्या वयामध्ये सगळे एवढे ॲडजस्टमेंट मॅनेज मॅनेजमेंट काय म्हणतात ते आपल्याला तर ते काय माहीत नाही, इंग्लिश काय बोलतात ते, पण ठीक आहे चला.
ऐक नाही मेंटल. हा म्हणलं हा का? तर म्हणे ऊन पडलं का आमच्या डोळं चमकत आता ते त्याच्यातून चमकन का काय माहिती राम जाणे. दुसरी गोष्ट कसं म्हणते ते आरसा तसा ठेवला आणि व्हिडिओ बी काढायला लागला.
मग आपलं काय जुनं तर सोनं राहतं. तर चला ठीक आहे, आता स्वयंपाक करते मस्त छान काळ्या मसाल्याचं बटाटं आणि पोळ्या.
म्हणजे हे युट्यूबवर काम करायला लागतं काय तिथं म्हणून आता म्हणलं तुम्ही करा ना, तिला म्हणलं तुम्ही करा ना.
आणि मग दुकानावर झालं तर जाणं झालं तर जाऊ, नाही तर मग पाच वाजता तर आहेच ड्युटी.
म्हणजे आम्हाला येत नाही म्हणलं, मग येत नाही तर बसा म्हणलं तर.
तर सगळ्यांना राम राम, खुश राहा, हॅपी राहा. हा बघा हे पांढरं फकट डोकं पांढरं फकट झालंय.
म्हणजे लोकांचे फोटो किती दुखतात, त्याच्यामुळे आपल्या लोक सगळे जळत येतं.
म्हणलं होतं आज मेहंदी लावीन, तर मेहंदी काही लावणं नाही झाली.
आता मला कळालं काल,
आणि ते बरं तर दिसायला का सांगा बरं. आणि जास्त वय झालं का व्यवस्थित थोडंसं टापटीप नाही राहिलं का तर मैत्रिणींनो खूप विचित्र दिसतं.
प्रत्यक्ष कळालं मला तिथं.
कारण माणूस ना वय झाल्याच्या नंतर तर काहीच खरं नाही. थोडंसं व्यवस्थित राहिलं, टापटीप राहिलं तर ठीक आहे, नाही तर मग संपलं जीवन असं वाटतंय. आपली आता थोडंसं ना येणं खाऊन घेते आणि मग नंतर स्वयंपाक करते. तर मैत्रिणींनो हे सकाळपासून ते अकरा वाजेपर्यंतचं तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ स्पेस भाकरी करते. आता आमच्या दोघांपुरते दीपक गेला आहे माल घ्यायला. आता भाकरी करता करता तुम्हाला मी दाखवते काही म्हणजे किती कामं राहते तर भाकरी करता करता या बघा हे घरपट्टीवाला आला, ते घर घरपट्टी द्यायला. मग भाकरी करता करता दरवाजा उघडा लागला, तिकडं गेले. तर तुम्हाला मी असा व्हिडिओ बनवला आहे, सकाळपासून एक मिनटंसुद्धा विश्रांती न घेता एवढे कामं करून आता आपल्याला जायचे दुकानावर. स्वयंपाक करून लगेच एक वाजता दीपक गेलेला आहे माल घ्यायला. भाकर बघा, पीठ चांगलं असलं ना तर भाकरी ना फुगत येतात छान मस्त. आणि अशीच भाकर भाजायची, कारण ना त्याला हे नाही करायचं, गॅसवर डायरेक्ट नाही भाजायची. बघा किती भारी भाकर आली आहे. तर पिठावर असतं पीठ चांगलं दळून आलं का भाकरी भारी येते. आता तर ही चांगलं दळून दिलेलं आहे पीठ, तर मस्त फुगली होती टमाटमा भाकर. काळ्या मसाल्याची बटाट्याची भाजी करायची. आता काळा मसाला वाटायला वेळ नव्हता, तर चला ठीक आहे. आता इकडे पाणी ठेवले गरम करायला. मग कुठल्याही भाज्यांना पाणी गरम करून टाकायचं.
मोबाईल नाही होता पेमेंट टाकून देतो.
चवदार भाज्या होत्या आता, पटकन खमंग पण लागते.
चालू नाही रे. तुझ्या ह्याच्यात आणखी ना पैसे किती आहे?
आता झाली भाजी टाकली मस्त छान. तर हे बघा बघा मसाला म्हणजे ते त्या दिवशी आपण मसाला केला होता ना त्याची केली आहे
पोलीस टाकतो.
नाही, किती आहे तुझ्या ह्याच्यात असं?
बघा. त्याला कांदा आणि खोबरं वाटून नाही टाकलं ना, आता टाईम नव्हता वाटायला, तर अशी करून घेतली, कांदा टाकला. आणि आता त्याच्यानंतर बघू आपण केसर आहे ना खूप दिवसापासून आणलेलं आहे मैत्रिणींनो, पण ते काय मला टाकून दुधात टाकून प्यायला ह्याला वेळच नाही.
गाडी वाले जावं लागेल दहा हजार. काय ते
वैशूला तिला वैशूला थोडं दिलं होतं याला धुतलं
हे काय याच्यातून टाकून
बघा त्याचं भारी वर होते.
आणि मला थोडं ठेवलं होतं. तर मग आता दूध तर काही नाही आहे आता घरात, आहे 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 आणलेलं आहे ह्याला दूध पिशवी, पण मग आता ना दूध पिशवी नाही, दीपकने आणून ठेवली दूध पिशवी,
मग त्याला तिथं टाकून द्यायची ना तू.
मोबाईल बंद होता.
तर ती लक्षात नाही आता, ती पण गरम करावं लागेल.
मग दे त्याच्यात टाकून देते त्या ह्याच्यात.
तर बघा सकाळपासून आहे का जराशी तरी दम आहे
त्याला नेऊन गेली,
हा?
हाताला.
लिहून नाही घेतलं फक्त.
आता मग आता म्हटलं दूध तर नाही, दूध कधी गरम होईल काय होईल, आता थोडंसं आपण ना पाण्यात टाकून पिऊ, रोज थोडं थोडं पिऊ पाण्यात टाकून, दुधात जमलं तर दुधात पिऊ, पाण्यात पिऊ जमलं तर पाण्यात पिऊ.
मग टाक त्याला सांग लगेच पटापट टाकून द्यायचे पैसे. लोकांचे करायचे नाही, कारण वेळ होऊन जातं.
चला आता आवरू, तयार होऊ आणि दुकानावर जाऊ.
वेळेवर आपल्याला माल भेटतो ना, मग त्याची गरज का करायची?
ठेवलं आणि तुम्हाला मी दाखवते, चला बघू काय दाखवते होतं.
आपलं काम सकाळ झालं का काम करून वेळ त्याला थोडी काही अर्थ आहे
हे बघा दूध गरम करायसाठी मी पातेलं भरायला गेले.
लोकांसारखं.
आता ते आपल्याकडं कामाला पोरगी येते ना, तर कशा कामं करते आता, आणि पैसे तर म्हणते आता एवढे द्या आणि तेवढे द्या.
दुसऱ्या कंपनीत दिलं असतं का मला, मी असं वर गेले असते तर.
मग आता तिला ना दोन हजार रुपये महिना आहे भांड्याचा फरशीचा.
बावीस हजार तीनशे
तर बघा तुम्ही स बघा आता हे बघा हे खरकट आहे ना, बघा तुम्ही बघा.
राकेशचे आले पैसे.
आता तिला दाखवायला ना मी तसं ठेवलं आहे मैत्रिणींनो, बघा तुम्ही कसे कसं काय काम आवरून कोणाचं.
बावीस हजार तीनशे.
एक काम कर,
बघा हे दिसायला ना तुम्हाला हे खरकटं, हे बघा हे हे बघा हे खरकट आहे ना, हे दुधाचं
चेक दिला का तू?
तीस तारीख हा पावा तारीख पावा.
पातेल्याचं आहे, दूध गरम केलेलं. तर बघा आता तुम्हीच बघा,
किती तारीख आहे?
एकतीस तारीख आहे नाही अठ्ठावीस.
हे बघा बघा ते खाली कडीला तसंच आहे.
किती तारखेला
आता हिला तिला ना दाखवायला तसं ठेवलं आहे, आता आलं
कवर तो माल येत आहे.
हां, मग दहा हजार दाढीवाल्याला पण तुझ्या दे, चेकाला मला बाकीचं असतं.
दाखवते. तर कसं कोणाला कामाला लावा तुम्ही सांगा.
मग लगेच कॉल कर दाढीवाल्याला, म्हणा जमा करून ठेव.
आणि नुसते मग कामं करतात कसे, पैसे पाहिजे फक्त, पैशाचं बघायचं.
मग तो मोबाईल नाही.
कामं कसे व्हालेत काय व्हालेत कामाचं बघत नाहीत ते,
मग कशाला
याला पेमेंट टाकावं लागेल ना, त्याला मला सांगायचं आज शेवट.
कामाचा विचार करीत नाहीत. भांडे निघायले तर का नाही निघायले तर काय करायला बघा आता
ते चालू आहे पुन्हा.
काय
तुम्हीच बघा. हे बघा आता तिला आल्यावर ना मी दाखवीन हे सगळं खरकटं बघा ना, हे खरकटं बघा दिसलं का तुम्हाला?
ते मिनिमाइज कर, काय होत नाही, चालू राहत आम्ही.
बघा हा बघा हे खरकटं. तर आता आल्यावर ना तिला ना दाखवीन मी आता.
चला एक वाजला आहे, तर दुकानाकडे जाऊ आता. मग नंतर येऊ घरी दुपारी दोन वाजता, दोन अडीच वाजता घरी येऊ. तर तिला आल्यावर ना मग आता तिला बोलून घेतलं, मी फोन केला आहे. शेजारी येते आमच्याकडे कामाला, तर म्हटलं ये तू जराशी, तर बघू आता काय येतं. तर दुकानाकडे जाऊ. दुकानाकडं हे बघा मेहंदी लावली नाही तर सगळं पांढरं पांढरं दिसायला लागले. आता हे बघा दुकानात आले, आता लिस्ट चालू आहे काय काय घे आणायचं काय काय नाही. तर ते पुढे गेलेलं आहे, मला म्हणे तू बघ काय काय आहे, त्याच्यामुळे मग मला लवकर यावं लागलं. आता जे जे नवरात्राचं काय आहे काय नाही ते बघू आणि त्याला लिस्टवर सांगू. संध्याकाळी परत माल आणू, मग बघू आपण काय काय आणलं ते. मैत्रिणींनो चला जेवायला आले बघा आता घरी, अडीच वाजले. आता जेवण करू आणि परत दुकानावर जाऊ, कारण एवढे लवकर का आले मी. तर ती पोरगी आली होती शेजारी कामाला, कामावाली भांडे घासणारी, तर तिला दाखवायला आले होते ते भांडे आपले खरकटे तसंच राहिलेलं, साबण तशीच राहिलेली, म्हणून मग मला लवकर यावं लागलं. मग आता जेवण करून घेऊ आणि मग परत दुकानात जाऊ. खूप कामं पडले दुकानामध्ये. चला ठीक आहे. हो बघा पाऊस आलाय. जेवण झालं, म्हटलं बघू आता परत दुकानात जायचं आहे आपल्याला, कारण दीपकला लिस्ट पाठवलीच नाही अजून. मग काही काही घरी आले होते ना, तर मग बघा बा आता जायचंच होतं मला दुकानात. तर पाऊस आला, तर पाऊस उघडूस तर थांबून घेऊ जराशी. मैत्रिणींनो पावणे पाच वाजले, आता दुकानात जायचे. तर चहा करून पिऊ. ते मिरे टाकले, मी मिरे टाकून चहा पित राहते. तर बघा तुम्हाला मी सगळं सकाळपासून किती काय काय केले ते सगळं मी दाखवलं दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले. तर व्हिडिओ जर आवडला तर बघा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता दुकानात जाऊ आपण, बघू चला काय काय दुकानामध्ये लावलेलं उघडावं लागायले, कारण चार्जर राहिले, चार्जिंग संपत्ती लवकर, फोनपे वगैरे ते बॉक्साची साऊंड बॉक्साची राहिलं होतं. तर चला ठीक आहे, आता डायरेक्ट आपण दुकानात गेल्यावरच बघू.
केला का चालू?
हा हा करेल.
हा, बरं बरं. ये बाई, आ- दुकानात आलं तसं ना बघ टाकलं त्या पिना नाही. कर बरं, त्या पिना खाली पडायला लागल्या का मैत्रिणीनं आणि गिऱ्हाईक आलं तसं उभ्याला उभं आहे बघा. आणि धर बाई. चला, आता वाजले साडेनऊ. आता आपल्याला करायचं आहे आता स्वयंपाक. स्वयंपाक काय करायचा? तर मसाले भात करायचा आहे. मग आता काय करणार आहे? दुपारचं आहे, भाजी भाकर आहे, तर थोडासा छान मस्त असा मसाला भात टाकून देऊ. तर चला, ठीक आहे मैत्रिणी. खिचडी टाकली चालू चालू जराशी.